नमस्कार, पुन्हा एका नवीन पारंपरिक रेसिपीसह आपल्या चॅनलवर सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि ही भरपूर तेल सुटलेली मस्त तर्रीबाज झणझणीत आमटी आणि त्यासोबत ज्या थापीवड्या आहेत तर त्या देखील खूप मस्त होतात, करायला देखील खूप सोप्या आहेत आणि खाण्यासाठी देखील खूप टेस्टी लागतात. आणि अगदी जुनी आणि पारंपरिक ही thapivvadyachi amti recipe आहे, तर करायला देखील खूप सोपे आहे आणि खायला देखील खूप टेस्टी लागते. तर वेळ न घालवता ही thapivvadyachi amti कशी करायची चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला आमटीची तयारी करून घ्यायची आहे. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्येच आपल्याला थोडंसं तेल घालून जवळजवळ दोन मध्यम आकाराचे कांदे मी उभे कट करून घेतलेले आहे. तर ते आपल्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि या कांद्यामध्येच आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या देखील घालून घ्यायच्या आहेत आणि लसूण पाकळ्याबरोबरच आपल्याला अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील घालून घ्यायचा आहे. आणि छानपैकी लाल कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर जेवढा जास्त कांदा छान भाजेल तर तेवढा हा आमटीला कलर छान येतो आणि खाण्यासाठी देखील खूप चविष्ट लागते. आणि शक्यतो हे लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घ्यायचं म्हणजे छानपैकी हा आमटीचा रस्सा तयार होतो. आणि या ठिकाणी मी किसलेला अर्ध वाटी खोबरं घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही खोबरं खोबऱ्याचे काप देखील घेऊ शकतात. तर इथे मी अर्ध वाटी खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे आणि तो देखील आपल्याला अगदी अर्धा ते एक मिनिट ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. आणि छानपैकी परतून झालं की तो थंड होण्यासाठी का खाली काढून घ्यायचा आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पुन्हा दहा ते बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आपल्याला जिरं घालून याचं वाटण तयार करायचं आहे. आणि हे छान वाटलं की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि जो आपण कांदा व खोबरं भाजून घेतलेलं होतं तर ते ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याचं देखील वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे कांदा व खोबरं देखील बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आणि यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे वाटण आता थोडंसं जाडसर आहे, तर यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला पाणी घालून पुन्हा एकदा मऊ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने आपली ही पेस्ट आमटीची तयार आहे. तर सुरुवातीला आपल्याला था वड्याच्यासाठी जे पिठलं आहे तर ते करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालायचं आहे आणि जे आपण लसूण व मिरचीची पेस्ट केलेली होती तर ती या तेलामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि छान हे मिक्स झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्येच आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी विकतचे बेसन पीठ घेतलेलं आहे, तर तुम्ही घरचे देखील यामध्ये घालू शकतात. आणि पीठ आपल्याला एकदम न घालता थोडं थोडं घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर याच्या गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत. तर पीठ आपल्याला लागल इतपत घालायचं आहे.
तर जोपर्यंत पिठाला घट्टसरपणा म्हणजे पिठल्याला घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे आणि छान चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गाठी अजिबात होणार नाहीत. तर साधारण या पद्धतीने घट्टसर आपलं हे पिठलं या ठिकाणी तयार आहे. तर या पिठल्यासाठी मी एक ग्लास पाणी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये साधारण आपल्याला दोन मीडियम साईजच्या वाट्या पीठ लागू शकतं. तर इथे मी मोठ्या वाटीमध्ये पूर्णपणे गच्च पीठ भरून घेतलेलं होतं आणि त्यामधला पाव भाग आपला पिठाचा शिल्लक आहे. तर जवळजवळ पाऊण वाटी पीठ आपलं या ठिकाणी लागलेलं आहे. तर पुन्हा आपल्याला दोन चमचे या पिठा पिठल्यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून यावरती झाकणे ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे छानपैकी आपलं हे पिठलं शिजून निघेल आणि वड्या करताना त्या चिरणार देखील नाही. तर आता तीन मिनिट झालेले आहे. तर पिठलं आपलं छानपैकी मऊ असं शिजलेलं आहे. तर हे पिठलं आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर खाली मी ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे पिठलं यामध्ये घालून घेऊन आपल्याला हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण चमच्याने साहाय्यानेच हे पिठलं थापून घेऊयात. आता पिठलं आपलं हे छानपैकी इथे थापून झालेलं आहे आणि यावरती आपण खोबऱ्याचा किस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता पिठलं आपलं थंड झालेलं आहे. तर हाताच्या साहाय्याने पुन्हा व्यवस्थित मी हे पिठलं थापून घेत आहे आणि अगदी बारीक किसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती आपल्याला घालायची आहे. तर यावरती तुम्ही खसखस देखील वापरू शकतात. तर छान चविष्ट आपलं हे पिठलं या ठिकाणी तयार आहे. तर याच्या आपण वड्या पाडून घेऊयात आणि आमटी होईपर्यंत आपले हे पिठल्याच्या वड्या ह्या थंड होतील आणि व्यवस्थित त्या ताटामधनं निघतील. तर आधी सुरुवातीला आपण वड्याच्या आकारात हे पिठलं कट करून घेऊयात आणि नंतर याच्या वड्या काढून घेऊयात. तर आता गरम असल्यामुळे ह्या वड्या तुटण्याची शक्यता आहे. तर आता थंड होऊ देऊयात आणि तोपर्यंत आमटी करून घेऊयात. तर कढाईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि यामध्येच अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि या ठिकाणी घरचा जो काळा मसाला आहे तर तो एक चमचा घालून घेतलेला आहे आणि अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे तर तो देखील आपल्याला एक चमचा घालायचा आहे आणि जे आपण कांदा व खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं तर त्या तेलामध्ये म्हणजेच फोडणीमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि एक ते दीड मिनिट आपल्याला हे वाटण व्यवस्थित ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. तर जास्त वेळ हे वाटणं वाटण आपल्याला परतायची गरज नाही, कारण आपण कांदा व खोबरं आधीच खूप छान भाजून घेतलेलं आहे. पूर्णपणे लाल ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आणि खोबरं भाजल्यामुळे आपल्याला ह्या वाटणाला जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही आहे. तर ते तुम्ही इथे पाहू शकता छानपैकी आपलं तेल ह्या वाटणाला सुटलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घालून हे या वाटणामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आमटी तुम्हाला जशी पातळ किंवा घट्ट पाहिजे तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी साधारण दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे.
आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मिक्स झालं की भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपल्याला घालून घ्यायची आहे. तर वाटणामध्ये शक्यतो कोथिंबीर घालायचीच आणि वरण देखील घालायची, म्हणजे आमटी खाण्यासाठी तर छान लागते आणि दिसायला देखील खूप छान दिसते. तर आता आमटीला उकळी काढून घेऊयात आणि गरमागरम ही आमटी आपल्याला थापी वड्याबरोबर सर्व करून घ्यायची आहे. आणि ही थापी वड्याची आमटी भातासोबत देखील छान लागते, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर पण छान लागते. तर ही पारंपरिक पद्धतीने केलेली थापी वड्याची आमटी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.